नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. कोपरगावमध्ये बाहेरील रेडीमेड कपडे विक्रेत्यांमुळे स्थानिक व्यापाऱ्यांचे नुकसान. कोपरगाव शहरातील आठवडे बाजारात व मुख्य रस्त्यावर बाहेरच्या जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात येत असलेल्या रेडीमेड कपड्यांच्या व्यापाऱ्यांनी अतिक्रमण करून व्यवसाय सुरू केल्यामुळे स्थानिक व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान होत असल्याने या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती जमाती मोर्चा कोपरगाव शहर अध्यक्ष संदीप निर्भवने यांनी कोपरगाव नगर प- परिषदेकडे पत्राद्वारे निवेदन सादर करून प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. या निवेदनात निर्भवने यांनी नमूद केले आहे की बाहेरील व्यापाऱ्यांच्या वाढत्या संख्येमुळे स्थानिक व्यापाऱ्यांना ग्राहक मिळणे कठीण झाले आहे. शिवाय अतिक्रमण हटाव मोहिमेमुळे आधीच अडचणीत असलेला स्थानिक व्यापाऱ्यांचा व्यवसाय आणखी परिणाम झाला आहे. त्यामुळे त्यांनी मागणी केली आहे की या बाहेरील व्यापाऱ्यांविरोधात तातडीने कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाकडून आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशाराही त्यांनी दिला आहे. याबाबत कोपरगाव नगर परिषदेने पत्राद्वारे उत्तर देताना सांगितले की संबंधित व्यापाऱ्यांना योग्य समज दिली जाईल व नियमानुसार आवश्यक ती कार्यवाही करण्यात येईल. तक्रारदाराने उपोषणाचा मार्ग न अवलंबता सहकार्य करावे, असे आश्वासनही पत्रात करण्यात आले आहे. निर्भवने यांनी या निवेदनाची प्रत पोलीस स्टेशन, तहसीलदार कार्यालय यांनाही देण्यात आली आहे. स्थानिक व्यापाऱ्यांच्या समस्येवर वेळेतच तोडगा न निघाल्यास परिसरात व्यापारी आंदोलन तीव्र होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रतिनिधी नवनाथ चौरेसोबत Thalak ghadamod.